एका महत्त्वाच्या निकालात न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की लग्नाच्या वचनांचा भंग म्हणजे बलात्कार नाही. या निर्णयामुळे सामाजिक व कायदेशीर स्तरावर चर्चेची लाट उसळली आहे. न्यायालयाने हेही निरीक्षण नोंदवले आहे की नात्यात कटुता आली की महिलांकडून बलात्काराच्या गुन्ह्यांची तक्रार दाखल करण्याचे प्रमाण वाढते. त्यामुळे केवळ न्यायालयाचा वेळ वाया जात नाही, तर खरे पीडितही या सिस्टीममध्ये गुदमरतात. हा निर्णय अशा प्रकरणांवर प्रकाश टाकतो जिथे परस्पर सहमतीने संबंध झाले असून नंतर नात्यात बिघाड झाल्यानंतर महिलांनी बलात्काराच्या तक्रारी दाखल केल्या. अशा बाबतीत जर संबंध हे परस्पर संमतीने झाले असतील आणि केवळ लग्न झाले नाही म्हणून आरोप लावले जात असतील तर तो बलात्काराच्या व्याख्येत बसत नाही, हे न्यायालयाने स्पष्ट केले. न्यायालयाचं असं मत आहे की यामुळे समाजावर परिणाम होतो. सर्वप्रथम खोट्या बलात्काराच्या आरोपांमुळे खऱ्या पीडित महिलांच्या न्याय मिळवण्याच्या प्रक्रियेला अडथळा येतो. दुसरं म्हणजे पुरुषांवर खोटे आरोप लावून त्यांची सामाजिक आणि मानसिक स्थिती कोलमडते. अशा घटनांवर विवाहपूर्व संबंध, सहमतीचे नातेसंबंध आणि त्यांच्या सामाजिक व कायदेशीर मर्यादा यावर गंभीर चर्चा आवश्यक बनते. म्हणूनच न्यायालयाने यावर भूमिका घेत सुस्पष्टता दिली. न्यायालयाने अशा प्रकरणात तर्क, कायद्यातील व्याख्या आणि पुराव्यांची निकष या आधारावर निकाल दिला आहे. जिथे लग्नाची शक्यता उरलेलीच नाही तिथे फसवणुकीचा मुद्दा उभा राहू शकत नाही, असे ठाम मत न्यायालयाने व्यक्त केले आहे. या निर्णयामुळे न्यायालयांची खोट्या तक्रारींची गांभीर्याने विचार करण्याची दिशा दाखवली आहे. स्त्री पुरुष समानतेच्या युगात नात्यांमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी ही अत्यावश्यक झाली आहे. कायद्याचा गैरवापर रोखण्यासाठी न्यायालयीन निर्णयांची भूमिका निर्णायक ठरते. नात्यातील कटुतेचा उपयोग कायदेशीर शस्त्र म्हणून केला जाऊ नये, तर नात्यांमध्ये प्रामाणिकपणा आणि संवाद वाढवावा, हीच या घटनेतून घ्यायची खरी शिकवण आहे.